तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, रचयिता, निर्माताही तूच आहेस. आकर्षणाच्या नियमाचा उपयोग करून जीवन निर्मिती प्रक्रिया सोपी सरळ करू शकतो. तत्वचिंतक, विद्वान गुरु, साधुसंत यांनी अनेक वेगवेगळ्या पद्धतीने पण रचनात्मक प्रक्रियात सांगितलेली आहे. काही विद्वानांनी आपल्याला वैश्विक शक्तीचं कार्य कसं चालतं हे समजावण्यासाठी कथांची निर्मिती केली. बोधकथा, नीतिकथा, तत्वज्ञान, शहाणपण शतकानुशतकापासून आख्यायिकाच्या स्वरूपात आपल्यासाठी उपलब्ध आहे. परंतु आधुनिक युगातील लोकांना त्याचं फारसं ज्ञान नाही आहे, असेल तर अगदी किरकोळ, कारण जीवनाचं खरं सत्य त्या कथेमध्येच दडलेलं आहे. जसं अलाउद्दीन आणि जादूचा दिवा. अलाउद्दीन ज्यावेळेस दिवा स्वच्छ करतो त्यावेळेस त्याच्यातून एक राक्षस प्रकट होतो. तो नेहमी फक्त एकच वाक्य बोलत असतो, तुमची इच्छा हीच माझ्यासाठी आज्ञा आहे. म्हणजे त्या कथेमध्ये सांगितले की फक्त तीनच इच्छा पूर्ण होतात आहे. परंतु जर तुम्ही कथेच्या मुळाशी गेला तर लक्षात येईल की इच्छेला मर्यादा नाही, किती इच्छा तुम्ही पूर्ण करू शकता. इमॅजिन करा, तुम्हाला एक इच्छा पूर्ण करायची आहे, परंतु त्याच्या अगोदर एक लक्षात घ्या, अलाउद्दीन फक्त स्वतःसाठी हवी असणारी गोष्टच मागत होता. ही वैश्विक शक्ती, ब्रह्मांड म्हणजे आपल्यासाठी देवदूत आहे. तुम्ही कोणत्याही नावानं बोलवू शकता, आपलंच उच्चतम स्वरूप आहे. सर्व धर्मसंस्कृतीमध्ये आपल्याला एक शिकवले, या पृथ्वीवर मानवीय शक्तीपेक्षाही महान अशी एक शक्ती अस्तित्वात आहे. ज्यावेळेस त्या कथेतील राक्षस म्हणतो की तुमची इच्छा हेच माझ्यासाठी प्रमाण आहे, आज्ञा आहे, त्यावेळेस या कथा हे दर्शवतात की आपलं हे संपूर्ण जीवन आणि जीवनातील प्रत्येक गोष्ट ही आपणच निर्माण केलेली आहे. तो राक्षस तर फक्त तुमच्या सूचनांचं पालन करतोय. ती अद्भुत शक्ती म्हणजेच आकर्षणाचा नियम, म्हणजेच सबकॉन्शियस माइंडची पॉवर. ती नेहमीच कार्यरत असते. तुमचं विचार, शब्द, वाणी ऐकत असते. तुम्ही जो विचार करता ते तुम्हाला पाहिजे आहे. तुम्ही जे बोलता, ज्याच्यावर काम करता ते ते सर्व तुम्हाला पाहिजे आहे असं समजून ते तुमच्या कोणत्याही विचारावर, आदेशावर शंका घेत नाही.
तुम्ही जर विचार केला तर त्या विचाराला, तुमच्या इच्छेला सत्यात आणण्यासाठी ते वेगवेगळ्या घटना, वस्तू, व्यक्ती यांच्यामार्फत तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या वैश्विक शक्तीला कामाला लावतं. इमॅजिन करा, आपल्याला माहीत असो किंवा नसो, आकर्षणाचा नियम काम करतोय. मग थोडंसं जाणून घेऊन जर केलं तर नक्कीच आपलं लाईफ 100% बदलणार आहे. मला तो अनुभव आलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि फॉलो करा. पुढची माहिती नक्कीच मिळेल.